नांदेड शहरालगत असलेल्या पिंपळगाव कोरका शिवारात दुर्मिळ जातीचा कासव आढळला. स्टार इंडियन टॉर्टाईज प्रजातीचा हा कासव असल्याचे जीवशास्त्र अभ्यासकांनी सांगितले. शेतकरी ओमप्रकाश जाधव हे शेतात फवारणी करताना त्यांना हा कासव दिसला. याबाबत त्यांनी वन विभागाला माहिती दिली. वन विभागाने हा कासव ताब्यात घेतला. स्टार इंडियन टॉर्टाईज प्रजातीचा हा कासव सहसा कोरड्या प्रदेशात आढळतो. त्याच्या उच्च घुमटाच्या शेलवरील विशिष्ट तारामुळे तो ओळखता येतो. या कासवाची ही प्रजात संरक्षित असल्याचे वन विभागाकडून सांगण्यात आले.
कुठले रहिवासी आणि काय तुम्हाला सापडलं?
माझं नाव सतीश ओमप्रकाश जाधव आहे. मी पिंपळगाव कोरका नांदेड इथला रहिवासी आहे. सध्या मी MS degree करत आहे व्हायरॉलॉजीमध्ये ICMR NIV through आणि जीवनशास्त्रामध्ये मला रुची आहे. तर माझे पप्पा सकाळी इथे फवारणी करत होते शेतामध्ये, तर हा एक रिअर स्पीसीसचा कासव आढळलेला आहे, स्टार इंडियन टॉर्टॉईज. तर हे याचं सायंटिफिक नेम जी एलिगन्स आहे आणि हा मेनली इंडेंजर्ड स्पीसीजच्या लिस्टमध्ये येतो. International Union for Conservation on Nature 2016च्या नुसार हा रेअर स्पीसीज हा घोषित केलेला आहे आणि सिटीजनं पण जे की इंटरनॅशनल ट्रीटी आहे ती सिटीजची ट्रीटीने पण ह्याला एक खूप जास्त हायली प्रोटेक्टेड स्पीसीज म्हणून ह्याच्यावर सगळ्यांनी सहमती दिलेली आहे सगळ्या देशांनी. हा नेमली पाकिस्तानचा काही भाग भारताचे व श्रीलंकेमध्ये आढळणारा कासव आहे. हा एक नर जातीचा कासव आहे, ज्याला शेपूट थोडी लांब असते आणि ज्याचा मागचा जो भाग असतो तो कॉन्केव असतो, म्हणजे मधात थोडा दबलेला असतो. तसंच फिमेल जातीची जर कासव जे असते त्याचा जरा मागलचा भाग असा फ्लॅट असतो आणि त्याची जे शेपटी तिला शेपटी छोटी असते. तर माझं एवढंच विनंती आहे की ह्याला व्यवस्थितशीरपणे ह्याच्या ह्याच्या हॅबिटेटमध्ये नेऊन ह्याला सोडण्यात यावं.
तुम्ही आज वन अधिकाऱ्यांना
मी याबद्दल वन अधिकाऱ्यांना म्हणजे कळवलेलं आहे आणि ते इथं उपस्थित आहेत. त्यांनी रेस्क्यू केलेला आहे कासवाला. धन्यवाद.
त्यांना सुपूर्द केलं.
माझं उद्धव मोकले, वनपाल अर्धापूर. आम्हाला आत्ता की पिंपळगाव कोरका येथून ओमप्रकाश जाधव यांच्या शेतात एक रेअर जातीचा कासव भेटल्याची माहिती मिळाली. त्यानुसार आम्ही त्या शेतात येऊन त्यांना त्या कासवाला रेस्क्यू करून घेऊन जात आहोत.
कुठला
रेअर प्रजातीचा कासव आहे, त्याचं नाव सांगता येणार नाही.
काय वैशिष्ट्य आहे यांचे?
आता तो वैशिष्ट्य म्हणजे असं चिखलात किंवा जमिनीवर राहतो असं हे माहिती आहे एवढं. माझं उद्धव मोकले, वनपाल अर्धापूर. आम्हाला आत्ता की पिंपळगाव कोरका येथून ओमप्रकाश जाधव यांच्या शेतात एक रेअर जातीचा कासव भेटल्याची माहिती मिळाली. त्यानुसार आम्ही त्या शेतात येऊन त्यांना त्या कासवाला रेस्क्यू करून घेऊन जात आहोत.
कुठला
रेअर प्रजातीचा कासव आहे, त्याचं नाव सांगता येणार नाही.
काय वैशिष्ट्य आहे याचे?
आता तो वैशिष्ट्य म्हणजे असं चिखलात किंवा जमिनीवर राहतो असं हे माहिती आहे एवढं.
चल चल.
नाही नाही, हे कसं आहे, मागणीचं
बस पकडत.
नाही, पण हे वेगळं आहे ना, ते कासव वेगळं आहे आपलं, ते काळे राहतात वेगळं आहे. याच्या फोन केला ते म्हणजे आम्हाला.